Solapur जिल्ह्यातील 12 नगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सर्वच ठिकाणी गर्दी दिसून आली. जिल्ह्यात महाविकास आघाडीत अनेक ठिकाणी बिघाडी झाली आहे. भाजप काही ठिकाणी स्वबळावर तर शिंदे पवार गटासह स्थानिक आघाडीसह निवडणूक लढवित आहे.
Snow Music Studio.
जिल्ह्यातील नगराध्यक्षपदी सर्व जागांवर भाजपने उमेदवारी दिली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नगराध्यक्ष असो की उमेदवारीसाठी भाजपतर्फे निवडणूक लढविण्याचे जाहीर केले.
Snow Music Studio.
त्यामुळे पालकमंत्री गोरे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अकलूज आणि मोहोळ तालुक्यातील अनगर पालिकेची पहिल्यांदा निवडणूक होत आहे. दरम्यान मोहोळ तालुक्यातील अनगर येथील 17 म्हणजे सर्व भाजपचे उमेदवार बिनविरोध झाले आहेत.
Snow Music Studio.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट, अकलूज, सांगोला, करमाळा, कुर्डवाडी, मंगळवेढा, मोहोळ, दुधनी, मैंदर्गी आणि Anagar या नगरपालिकांची निवडणूक होत आहे.
Snow Music Studio.
यातील अकलूज आणि मोहोळ तालुक्यातील अनगर येथे पहिल्यांदाच नगरपालिकेची निवडणूक होत आहे. निवडणूक जाहीर होताच पालकमंत्र्यांनी सर्व ठिकाणी दौरा करून उमेदवारांच्या मुलाखतीमध्ये पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवायच्या असा आग्रह धरला.
Snow Music Studio.
विशेष करून नगराध्यक्षपदी भाजपचा उमेदवार दिला तर महाविकास आघाडीत अनेक ठिकाणी बिघाडी झाली. काँग्रेस पक्षाने 8 ठिकाणी स्वबळावर तर इतर ठिकाणी स्थानिक आघाडीला पाठिंबा दिला.
Snow Music Studio.
राष्ट्रवादी शरद पवार गटाने खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अकलूज येथील निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. अकलूजमध्ये भाजपचे माजी आमदार राम सातपुते, खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी तिरंगी लढत होणार आहे.
Snow Music Studio.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. इथे भाजप तीर्थक्षेत्र विकास आघाडी, आमदार अभिजित पाटील यांची विठ्ठल परिवर्तन आघाडी अशी तिरंगी लढत होणार आहे.
Snow Music Studio.
मंगळवेढ्यात सर्वसाधारण महिला नगराध्यक्ष पद राखीव आहे. इथे भाजप समविचारी आघाडी तर भाजप बंडखोर अशी लढत होणार आहे. सांगोलामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला नगराध्यक्ष पदासाठी आरक्षित आहे.
Snow Music Studio.
या ठिकाणी भाजप, शेकाप, राष्ट्रवादी आणि उबाठा यांची युती विरुद्ध शिवसेना शिंदे गट असे निवडणुकीचे चित्र आहे. करमाळा सर्वसाधारण महिला नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी भाजप, शिवसेना शिंदे, शिवसेना शिंदे, स्थानिक करमाळा विकास आघाडी अशी लढत होणार आहे.
Snow Music Studio.
कुर्डवाडीमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नगराध्यक्षपद राखीव आहे. या ठिकाणी उबाठा, भाजप आणि Shinde Shiv Sena आणि राष्ट्रवादी शरद पवार एकत्र आले आहेत.
Snow Music Studio.
याशिवाय अक्कलकोट येथे भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची तर मोहोळ येथे पुन्हा एकदा भाजप आणि उबाठा अशी लढत होणार आहे. पहिल्यांदाच नगरपालिकेची निवडणूक होत असलेल्या मोहोळ तालुक्यातील अनगर येथील 17 जागी भाजप उमेदवारांचे अर्ज दाखल झाले.
Snow Music Studio.
अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजप सोडून कोणीही अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे येथील 17 जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध झाले असून औपचारिक घोषणा बाकी आहे.
Snow Music Studio.
माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वात या सर्व जागा बिनविरोध झाल्या आहेत.